हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. आज आपण आपल्या रंगमंचावर जीवनातील 10 कटू सत्यांबद्दल बोलणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. जीवनातील 10 कटू सत्य. जे लोक तुम्हाला म्हणतात की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, खरं तर तेच लोक आपलं मन दुखवायला काहीच कमी पडू देत नाही. ज्या लोकांवर आपण खूप विश्वास ठेवलेला असतो तेच लोक आपल्याशी खोटं बोलताना एकदाही विचार करत नाही. नातं जोडायला तर जन्मही पुरत नाही आणि नातं तोडायला एक क्षणही लागत नाही. राग हा नेहमी नाही, पण योग्य वेळी आलाच पाहिजे, अन्यथा लोक गैरफायदा घ्यायला सुरू करतात. कुणासाठी तुम्ही कितीही काही केलं, मनापासून त्याचा आदर केला, नातं जपण्यासाठी मनापासून प्रयत्न केला, नातं तुटू नये म्हणून कितीही काळजी घेतली, तरी काही लोक आपल्याला असे भेटतात की ज्यांच्यासाठी तुम्ही काय केलं हे कधीच महत्त्वाचं नसतं. नातं किंवा मैत्री तोडायला त्यांना एक क्षणही लागत नाही. आजकालचा राग म्हणजे व्हॉट्सॲपवर ब्लॉक. आजकाल तर असं झालं आहे की एखाद्याचा राग आला की ती व्यक्ती कितीही चांगली असो, याचा क्षणात विसर पडून काही लोक ब्लॉक करून टाकतात. स्वतःच्या इगो पुढं त्यांना काहीच दिसत नाही. मग तुम्ही त्यांच्यासाठी कधी काही जीव तोडूनही ठेवला असेल तरी ते विसरून जातात. हजार मित्र असूनही आज प्रत्येक जण इथे एकटाच आहे. आजकाल तर फक्त रंग, रूप आणि कपडेच पाहिले जातात, पण खरं तर यापेक्षाही जास्त एखाद्याचे गुण महत्त्वाचे असतात. कारण माणसाचं सौंदर्य हे वयानुसार बदलतं, परंतु मनाचं सौंदर्य हे कधीच बदलत नाही. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीने तुम्हाला एकदा धोका दिला असेल आणि तुम्ही त्याला कितीदाही माफ करा, ती व्यक्ती तुम्हाला परत धोका देणारच. मदत घ्यायला हजारो जण येतात, परंतु जेव्हा तुम्हाला मदत हवी असते तेव्हा कुणीच दिसत नाही. खोटारडी व्यक्ती स्वतःची प्रत्येक गोष्ट खरी करण्यासाठी प्रत्येक वेळी शपथ खात असते. जे लोक शांतपणे सहन करतात त्यांना सर्वात जास्त त्रास दिला जातो, कारण जी व्यक्ती सर्वात जास्त सहन करते लोक तिला लाचार समजतात. या काही गोष्टी आपल्या प्रत्येकाच्या जीवनातील कटू सत्य आहेत मित्रांनो. कटू जरी असलं तरी ते सत्य आहे, त्यामुळे आपण ते स्वीकारायला हवं आणि आपल्या वागण्यामध्ये त्यानुसार काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस घडतील अशी मला आशा आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.